खरं तर अजून सवय झालेली नाहीये मला. मिशा असतील, केस असतील, ते खास माझ्यासाठी बनवून घेतले.
हां.
या मुकुटाचं वजन साधारण 2.5 किलो आहे. त्यामध्ये वेळ जास्त लागतो तो या गंधाच्या अंगठ्या आहेत किंवा हातातले आहेत, तर त्याची सुद्धा ठेवण आहे. स्वतःला स्वतःचे फोटोज पाहिले तर मला खरं तर आश्चर्य वाटलं.
मी सुरुवातीला
स्वतःच तो प्रोमो पाहिला तर मला खूप आश्चर्य वाटलं की हे सगळं स्वतःला संकेत म्हणून खूप साध्या गोष्टी लागतात.
मला आपण जे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी रिबेका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. शनी महाराजांची एक नवी मालिका आपल्या भेटीला येते, Jai Jai Shanidev, Sony Marathiवरती आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत आहेत Sanket Khedkar. कसे आहात तुम्ही?
मी अतिशय आनंदी आहे, खुश आहे, मजेत आहे.
नक्कीच, कारण पहिलीच मालिका, पौराणिक मालिका, खूप मोठी जबाबदारी, त्यातही शनिदेवांची भूमिका, एवढं सगळं रूप घेऊन वावरायचंय आता सेटवरती, कसं वाटतंय हे आणि आता तुम्हाला याची सवय झाली आहे का?
हा, गेली 5 दिवस झाले आम्ही या मालिकेचं शूट करतोय. तर खरं तर अजून सवय झालेली नाहीये मला. काही गोष्टींची खूप सवय झाली आणि ती मला छान वाटते. जसं की या मिशा असतील, केस असतील, ते खास माझ्यासाठी बनवून घेतलेत, तर ते मला फार छान वाटतंय.
हां.
मुकुटाचं मला थोडंसं वजन जास्त असल्यामुळे ते कॅरी करणं थोडंसं आत्ता अवघड जात आहे. पण मला असं वाटतंय हळूहळू जशी मालिका पुढे जाईल, जसं शूटिंग वाढेल, तसं तसं याची सवय होत जाईल आणि ते अधिक सहज होईल.
बरं, नक्कीच, कारण दागिने बघितले खूप जड आहेत. अगदी मुकुट तुम्हीच सांगा की हा मुकुट किती किलोचा आहे?
या मुकुटाचं वजन साधारण 2.5 किलो आहे आणि पूर्ण जर कॉस्ट्युम जर पाहिला तर तो साधारण 5 किलोपेक्षा जास्त असेल असं वाटतंय मला.
हां.
म्हणजे मी मोजलेलं नाहीये, पण मला एकूणात हां हां
हां, नक्कीच असू शकतो. वजन हे इतकं आहे. तर नक्कीच तुम्हाला रेडी व्हायला किती वेळ लागतोय आणि एक प्रॉपर तुमच्या संकेतमधून प्रॉपर शनिदेवमधून यायला किती तास लागतात हा लूक पूर्ण यायला?
मला पाऊण तास वेळ लागतो बरोबर. त्यामध्ये वेळ जास्त लागतो तो या गंधासाठी लागतो. हा अतिशय त्यांनी ठरवून तो गंध निवडलेला आहे. दागिने आणि ह्या सुद्धा याची एक विशिष्ट ठेवण ठरवलेली आहे. तर त्या ठेवणीमध्ये ते असायला हवं. त्यानंतर या ज्या अंगठ्या आहेत किंवा हातातल्या आहेत तर त्याची सुद्धा ठेवण आहे आणि ते त्याच सिक्वेन्समध्ये किंवा त्याच पद्धतीने ते घालणं महत्त्वाचं आहे.
पद्धतीने घातले.
तर ते पुन्हा पुन्हा रिचेक करणे, पाहणे, पुन्हा आरशात पाहणे कसं दिसतोय, सगळं व्यवस्थित आहे की नाही ते पाहणे आणि तर ह्या सगळ्या गोष्टींना पाऊण तास वेळ लागतो. तर असं वाटतंय की हळूहळू जसं मालिका पुढे जाईल तसं हा वेळ कमी होत जाईल.
कमी होत जाईल.
हां.
पण जेव्हा तुम्ही स्वतःला पहिल्यांदा या लूकमध्ये बघितलं, काय वाटलं तुम्हाला? तुम्ही आहात हे अशक्य ॲक्सेप्ट करणं कसं होतं?
ॲक्सेप्ट ॲक्च्युली झालं मला.
हां.
हां, कारण मलाच खरं तर मी बऱ्याचदा असं विचार करायचो, वेगवेगळ्या भूमिका करत होतो आजपर्यंत ज्या मानवी होत्या.
हं.
पण ही भूमिका पौराणिक पात्राची आहे. तर पौराणिक पात्रामध्ये मी कसा दिसत असेल, जेव्हा वेगवेगळ्या मालिका पाहायचो मी, तर त्या मालिकांमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स असायचे, जे पौराणिक कॅरेक्टर्स असायचे आणि त्यांचा जो एक प्रेझेन्स असायचा, त्यांची बोलण्याची जी पद्धत असायची, तर ती इतकी सुंदर असायची की असं नेहमी वाटायचं मला की अशा भूमिकेत मी कधीतरी असावं. तर जेव्हा मी ते हे सगळं परिधान केलं आणि आरशात पाहिलं स्वतःला, स्वतःचे फोटोज पाहिले, तर मला खरं तर आश्चर्य वाटलं सुरुवातीला. पण नंतर मी विचार केला की हे खरं तर कधीतरी स्वप्न पाहिलं होतं असं.
मॅनिफेस्टेशन ट्रू झालं खरंच.
<laughs> होय, होय, नक्कीच.
तर हे असं आणि तुमची इच्छा होती इतकी छान भूमिका साकारायची आणि ती आता आली आहे. काय सांगाल की कशी जेव्हा पहिली स्क्रिप्ट येते, प्रोमो आला, आउट झाला, प्रोमोचा एक्सपिरियन्स कसा होता? VFXमध्ये ते सगळं शूट करणं तुम्हाला किती अवघड होतं किंवा छान वाटलं? काय सांगाल, तो एक्सपिरियन्स कसा होता?
खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता. आधी मला या मालिकेबद्दल, या गोष्टीबद्दल एक थोडक्यात आणि एक अशी म्हणूया की या मालिकेत काय काय घडणार आहे अशी एक कल्पना दिली होती. त्यानंतर इथे आल्यानंतर मला त्या गोष्टीबद्दल सविस्तर गोष्टी सांगितल्या गेल्या, भूमिकेबद्दल सांगितल्या गेल्या. जेव्हा प्रोमो शूट होतो तेव्हा प्रोमो शूटच्या आधी आपण काय काय करणार आहोत, कसं करणार आहोत, हे कसं दिसणार आहे, क्रोमा म्हणजे काय, क्रोमावर शूट कसं केलं जातं, तुला नेमकं काय काय करायचं आहे, एनर्जी लेवल काय ठेवायची आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या.
हं.
महत्त्वाचं म्हणजे आमचे जे DOP होते ते महेश लिमये सर, त्यांचा मी खूप मोठा फॅन आहे. तर त्यांच्यासोबत शूट करायला मिळालं, तर मी त्यासाठी स्वतःला खूप नशीबवान समजतो. आणि शूट करत असताना मला गोष्टी जाणवल्या की क्रोमावर शूट करत असताना इमॅजिनेशनचा जो भाग आहे तो खूप जास्त ठेवावा लागतो. तर त्यासाठी मला व्हिडिओ फुटेजेस किंवा फोटोज दाखवले गेले की हे पाठीमागे असं दिसणार आहे, तर तुला असं वावरायचं आहे. काही रिटेक झाले सुरुवातीला, पण नंतर जेव्हा ती गोष्ट एकदा कळायला लागली तेव्हा त्याची मजा येत गेली आणि खूप कमी वेळात हा प्रोमो शूट झाला. आणि जेव्हा मी स्वतःच तो प्रोमो पाहिला तर मला खूप आश्चर्य वाटलं की हे सगळं आपण जे पाहत होतो त्या फुटेजेसमध्ये, तर ते इतकं रिअल आणि इतकं छान दिसणार आहे.
कुठे तसंच.
स्वतःबद्दलच प्रेम वाटायला लागलं की आपण इतकं छान दिसू शकतो खरं तर. <laughs>
नक्कीच, कारण पहिलाच प्रोमो खूप छान होता आणि खूप छानपणे शूट झाला होता. बरं, मला आता कळतंय बोलता बोलता की तुम्ही पूर्णपणे मान सरळ ठेवावी लागते, नजर तीक्ष्ण असावी लागते, ह्या सगळ्या गोष्टी आता येत आहेत ना हळूहळू आणि हळूहळू होतंय आता हे. पण संकेत बाजूला ठेवून जेव्हा शनिदेव साकारायचे असतात, खरंच किती वेगळं व्हावं लागतंय आणि आता वेगळं तुम्ही वागणार आहात, वेगळे दिसणार आहात, शब्दांवरती कंट्रोल ठेवायचा असतो, या सगळ्या गोष्टी कशा जमवून आणणार आहात?
खरं तर संकेत हा खूप साधा सरळ आणि काय म्हणूया, म्हणजे मला स्वतःला संकेत म्हणून खूप साध्या गोष्टी लागतात. माझे कॉस्ट्युम्स असतात किंवा मला ज्या गोष्टी खायला आवडतात तर त्या जितक्या सकस असतील किंवा वातावरण जितकं शांत असेल आजूबाजूला, तर अशा गोष्टी आवडतात. आणि मी थोडासा वेळेच्या बाबतीत म्हणा किंवा सवयींच्या बाबतीत म्हणा खूप काटेकोर आहे, त्याचं पालन करणारा आहे. आणि तर या गोष्टींचा मला या भूमिकेसाठी काही प्रमाणात उपयोग होतो. काही गोष्टी अशा विरुद्ध आहेत, जसं की पोश्चर्स म्हणा किंवा त्यांचे हँड गेस्चर्स असतील, त्या पात्राची असतील किंवा तत्त्वज्ञान असेल, तर ह्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर मला तो डिफरन्स समजून घ्यावा लागतो आणि जेव्हा मी परिधान करतो तेव्हा नकळत एक त्या पात्राची काय म्हणूया, त्या पात्रामध्ये जायला होतं. सो हां, करेक्ट.
जेन्युइन. अशा प्रकारे आता हे कॅरेक्टर आता पूर्णपणे सामावून येणार आहे, दिसणार आहे. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. असे छान छान भूमिका करत राहा आणि शनिदेवाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं प्रेम तुझ्यावरती खूप राहू दे. Thank you.
Thank you so much. Thank you.